वाशीम जिल्ह्यात सकाळी चार वाजेपासून सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळत आहे. तब्बल पंधरा दिवसांच्या खंडानंतर चांगला पाऊस होत असल्याने खरीपातील पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील बहुतांश खाजगी शाळांनी स्थानिक पातळीवर आज सुट्टी जाहीर केली आहे. सकाळी अकरा नंतर पावसाचा जोर कमी झाला, मात्र जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. विशेषतः मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा गावाजवळून वाहणाऱ्या लेंडी नाल्याला पूर आल्यामुळे वनोजा आणि पिंजरला जोडणारा प्रमुख मार्ग बंद झाला आहे आणि परिणामी या गावांचा संपर्क इतर भागांशी तुटला आहे. या पुरामुळे वनोजा गाव, वनोजा तांडा आणि तेथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा संपर्क देखील तुटला आहे. त्यामुळे नागरिकांना आरोग्य सेवा मिळवण्यास अडचणी निर्माण झाल्या आहे. तर दुसरीकडे रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे मेहकर ते रिसोड मार्गावरील पुलावर पाणी साचले असून हा मार्ग देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. मालेगाव तालुक्यातील राजुरा परिसरात झालेल्या पावसाने शेतात पाणी साचून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर मानोरा तालुक्यातील अरुणावती नदीला देखील पूर आला असून नदीकाठच्या शेत पाण्याखाली गेले आहेत. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि आवश्यक असल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचं आवाहन करण्यात आले आहे.
आम्ही सध्या राजुरा येथील मी शेतकरी रणजितभाऊ मोळे यांचा मुलगा बोलतो. ह्या रस्त्याचं काम स- चालता वेळेस जे नळ्या टाकलेल्या आहेत, यांनी सांगितलं होतं की पुलाचं बांधकाम होणार आहे, परंतु नळ्या नळ्या ह्या छोट्या पद्धतीच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्यामधून पाण्याचा प्रवाह चाललेला नाही. त्यामुळे ते सर्व पाणी आमच्या शेतामध्ये इथे घुसलेलं आहे. त्यामुळे जो आम्हाला नुकसान भरपाई झाली आहे ती शासनाकडून देण्यात यावी व जे काही काम राहिलेलं आहे ते सुरळीत व्यवस्थित करून आमच्या शेताचे नुकसान होणार नाही असं करून देणार देण्यात यावं, एवढी आमची विद्यमान अधिकारी असतील की जे काही असतील या शा संबंधित अधिकारी यांच्या यांच्याशी एक विनंती आहे.